yeah ज्या ठिकाणी पहिल्या टप्प्याचं मतदान आहे पहिल्या फेजमध्ये ज्या निवडणूक होणार आहे त्या संदर्भामध्ये रणनीती आखल्या गेलेली आहे म्हणून दोन तारखेपासून सर्व नेत्यांचे दौरे हे वेगवेगळ्या भागामध्ये सुरू व्हायला आता सुरुवात होणार आहे भाजप असो की राष्ट्रवादी असो की शिवसेना असो यांनी सर्व आपल्या पदाधिकाऱ्यांना नेत्यांनी ने आपल्या पदाधिकाऱ्यांना त्यांच्या त्यांच्या भागामध्ये माहितीचे मेळावे घेण्याचे आदेश दिलेले आहेत म्हणून हे महायुतीचे मिळावे त्याचबरोबर ज्या ठिकाणी पहिल्या टप्प्याचं मतदान होणार आहे त्या ठिकाणची असलेल्या प्रचाराच्या धुरा ही प्रत्येकाच्या वेगवेगळ्या पद्धतीने खांद्यावर देण्यात आलेली आहे आमच्या प्रचाराची जी थीम आहे ती थी भूत प्रमुखाच्या पासून सर्व कार्यकर्ते त्या भागा त्या भागामध्ये जाऊन त्या त्या एरिया आपला असलेला भाग विभागात जाऊन हा प्रचार करणार आहेत म्हणून प्रचार करताना मॅन टू मॅन ज्याला म्हणतो मतदारपासून मतदाराला डायरेक्ट भेटणं याच्यावर आमचा जास्त जोर असणार आहे म्हणून ही निवडणूक आमच्यासाठी अत्यंत प्लॅनिंगने आणि विचारपूर्वक ठरवून व वरिष्ठ नेत्यांनी ने दिलेल्या आम्हाला काही ज्या सूचना आहेत त्याची अंमलबजावणी आता दोन तारखेपासून होणार आहे म्हणून महायुतीमध्ये आता तिडा हा राहिलेला नाही एवढं मात्र निश्चित आहे आता ना नाशिक सिंधुदुर्ग संभाजीनगर ना या जागा तुम्हाला मिळतील असा अंदाज आहे असं म्हणताय खरं तर तुमचा कडून दावा होता या जागांवर म्हणजे अगदी कडकडून दावा होता या जागांवर कडकडून दावा तर आजही आहे ना या जागा आमच्याच आहेत फक्त चर्चा कशी व्हायची की काही काही जागावर एखादी जागेवर एखाद्या नेत्याला जर आपल्याला ऍडजस्ट करायचं किंवा एखाद्या नेत्यांची जर डिमांड असेल किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांची डिमांड असेल तर त्याच्यावर चर्चा होणं इतकं इतकंच अपेक्षित होतं या जागा शिवसेनेच्या ते शिवसेनेलाच मिळणार आहेत याबद्दल आता दुमत राहिलेलं नाही जागा आणखी सुटलेलं नाही फार मुदर नेमकं ठरलाय का त्याबद्दलही संशय तुम्ही बारा चौदा सोळा का अठरा भाजप वीस बावीस का सव्वीस हे सगळं कन्फ्युजन काय याच्यामध्ये आणखी एक वाक्य तर नाही आहे का याच्यात कोणत्याही प्रकारचं कन्फ्युजन नाही आहे भाजपने आपल्या चोवीस जागा डिक्लेअर केलेल्या आहेत घोषित केलेल्या आहेत शिवसेनेने आठ जागा घोषित केलेल्या आहेत आणि राष्ट्रवादीने त्यांच्या दोन जागा आत्तापर्यंतच्या याच्यामध्ये त्यांनी घोषित केलेल्या आहेत उर्वरित जागेच्या सर्व तयारी झालेली आहे आता आम्हाला अंदाज आहे की आम्ही सोळा ते अठरा जागा लढवण्याच्या मानसिकतेमध्ये मंस, होतो आता नेमका फिगर ही दोन दिवसात आपल्याला कळून येईल तुम्हाला चौदाच जागा मिळाल्या असं म्हटलं जातं नाही असं काही नाही आणखी असं कोणतेही आकडा आणखी फायनल झालेलं नाही मला वाटतं सोळाच्या कमी जागा आम्हाला मिळणार नाही अशी आमची अपेक्षा आहे औरंगाबादच्या बद्दल बऱ्याच गोष्टी बाहेर येत आहेत की तुम्हाला उमेदवार भेटत नाही किंवा दुसऱ्या पक्षातला तुमच्या पक्षात घेऊन करायचा का बाहेरून उमेदवार आणायचा छत्रपती संभाजीनगर बद्दलचं एवढं स्टेट फॉरवर्ड भूमिका का नाही घेते सगळे दपकून आहेत याच्यावर तुम्हाला उमेदवार मिळाला अशी अवस्था झाली आहे असं त्यांच्याकडनं टीका होती तुमच्या संभाजीनगर संभाजीनगरची जागा ही आम्ही प्रेस्टिजियस करतो कारण की या ठिकाणी शिवसेना प्रमुखांनी जी सुरुवात केली महाराष्ट्रात ती संभाजीनगरपासून केली म्हणून जागा निवडून आणणं हे आमचं एक ध्येय असणार आणि आता जो आम्ही उमेदवार देऊ तो शिवसैनिक असेल याची प्रामुख्याने आम्ही काळजी घेत आहोत म्हणून अनेक जण इच्छुक असताना त्यातल्या त्यात निवड करणं हे साहेबाकडे आम्ही सोपवलेलं आहे कालच साहेबाकडे वर्षानिवसस्थानी आमची बैठक झालेली सर्व आमदार आणि पदाधिकारी त्या बैठकीला हजर होते त्या बैठकीमध्ये त्यांनी सर्वांचं वन टू वन ज्याला म्हणतात त्या पद्धतीने त्यांच्याशी थे चर्चा केलेली आहे आणि अंतिम निर्णय आपण घ्यावा असं सर्वच पदाधिकाऱ्यांनी आमदारांनी शिंदेसाहेबांना विनंती केलेली आहे म्हणून ह्या जागेमध्ये आता कोणाकोणाला उमेदवार द्यायची याची सुद्धा घोषणा दोन दिवसामध्ये केली जाईल संभाजीनगरमध्ये बाहेरचा उमेदवार असेल का इथला स्थानिक उमेदवार असेल नाही संभाजीनगरचाच उमेदवार असेल म्हणून आता याच्यावर चर्चा तर व्हायची राहा संपलेली आहे आता दोन दिवसात फक्त नावाची घोषणा बाकी आहे खर तर दिल्लीत एक सभा झाली दिल्लीतल्या सभेवरून तुमच्यावर टीका करण्यात आली तुमच्या नेत्यांकडून पूर्वीच्या नेत्यांकडून उभट्या गटाच्या नेत्यांनी काल दिल्लीमध्ये फार जी सभा होती त्या सभेमध्ये संबोधन केलं आणि त्याप्रमाणे जे इकडं टोमणे मारत होते त्या टोमण्याचा प्रयोग त्या ठिकाणी केला नवीन आणि त्यांना वाटलं की आपण सर्व आपण जे काही बोललो ते अख्ख्या देशाने ऐकलं परंतु वस्तुस्थिती अशी होती की यांच्या भाषणाला लोकांचा कुठेही प्रतिसाद नव्हता कुठेही लोक यांच्या भाषणासाठी आतुर नव्हते यांच्यानंतर अनेक नेत्यांची भाषणं झाली क्रमवारीत जर पाहिलं ज्याला स्वाभिमानी हे म्हणत होते हे क्रमवारीमध्ये किती खाली होते हे आपण काल स्वतः टी व्हीवर पाहिलेलं आहे चॅनलच्या माध्यमातून लोकांनी पाहिलेलं आहे म्हणून आता तुमची जागा अत्यंत खालच्या स्टेपला आहे तुमच्यावर अनेक मोठे नेते आहेत त्यांचे दर्शन घेणे आता तुम्हाला लाजमी आहे हा सुद्धा मेसेज कालच्या सभेतून महाराष्ट्राच्या जनतेला कळालेला आहे म्हणून आता स्वाभिमानाच्या गप्पा किंवा आम्ही स्वाभिमानी आम्ही झुकणार नाही आम्ही वाकणार नाही असे म्हणणारे लोक काल तिथं वाकतही होते झुकतही होते आणि स्वतःची जागा कुठं आहे हे सुद्धा शोधत होते नाशिकच्या जागेवर तुम्ही दावा आता केलेला आहे नाही पण आता शक्यता छगन आहे सुनील तटकरे काय जाहीर करते आम्हाला माहित नाही परंतु नाशिकची जागा ही शिवसेनेची आहे ती शिवसेनेला मिळाली पाहिजे त्यासाठी आम्ही आग्रही आहोत कार्यकर्ते आग्रही आहेत आणि आम्ही ती जागा घेणारच या भूमिकेमध्ये आम्ही आलेलो आहोत आपण जे आठ उमेदवार जाहीर केले की त्याचे काही उमेदवार ऐनवेळी बदलले जातील याबद्दलची मला कल्पना नाही परंतु जर एखाद्या ठिकाणी जर उमेदवार थोडा बहुत जर, जर कमजोर वाटत असेल तर तो, तो बदलण्याचा अधिकार मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांना आहे बदलण्या शक्य एखादी जागा शक्यता ना करता येत नाही कुठली असेल मराठवाड्यातली असं शक्य मराठवाड्यातली असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रात दोनच विभागातले उमेदवार जाहीर झाल्यामुळे या दोघातून एखादी जागा बदलण्याची शक्यता ना करता येत नाही नाना केला काँग्रेसच्या अनेक नेत्यांचा छुपा संबंध हा भाजपशी बी आहे शिवसेनेशी बी आहे फक्त पक्षाचा एक लेबल असल्यामुळे ते अगदी दाखवत दाख नाही म्हणून त्यांच्या पाठिंबा हा नेहमीच असतो काँग्रेसमध्ये कुठेही एक वाक्य तर नव्हती ना, ना राहणार सुद्धा नाही म्हणून आता ते आम्ही जे सांगत होतो की काँग्रेसचे अनेक नेते बडे नेते आमच्या संपर्कात आहेत काही छुपा पाठीमध्ये आहेत आता काहींचा प्रवेश सुद्धा दोन तीन दिवसात होणार आहे मोदींनी असं इलेक्ट्रॉन आहे की ज्यांनी थयथय थे केला त्यांना आता पश्चाताप करण्याची वेळ मोदी कधी मोदी साहेब हे जे कधी कुणावर ॲक्शन घेताना पक्षपातीपणा करत नाही परंतु जो गुन्हेगार असेल त्याला सोडत नाही हे त्यांची ख्याती आहे म्हणून ज्यांनी ज्यांनी आता या बाबीवर चर्चा केल्यात किंवा मा बोबा मारल्यात त्यांचीच अवस्था आता अत्यंत बिकट झालेली मला वाटतं काही दिवसांतर त्यातीलच काही जण हे तुम्हाला जेलमध्ये दिसतील धन्यवाद सामंतांनी राजीनामा द्यावा निवडणुकीच्या फंडासाठी कंपन्यां कंपन्यांवर मेहरबानी असं रोहित पवार म्हणतात रोहित पवार कुठं काय बोलतात त्याचं त्यांनाच कळत नाही नेमकं रोहित पवारांना कुणाचा प्रचार करतायत आणि कुणासाठी प्रचार करतायत या बाबतीमध्ये मला तरी मला थोडं कन्फ्युजन